बीड जिल्ह्याला दोन महिन्याआधी तब्बल साडेतीनशे कोटींचा पीक विमा मंजूर करण्यात आला होता, पण त्यातला छदामही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला नाहीये. यात काही शेतकऱ्यांना वीस आणि पन्नास रुपयांचा पीक विमा मंजूर झाल्यानं जो खाय वो पछताय, जो ना खाय वो भी पछताय अशी स्थिती सध्या इथल्या शेतकऱ्यांची झाली आहे.
महाराष्ट्रावर सध्या मान्सूनचे वारे घोंगावू लागलेत. शेतकरी आपल्या शेतातील मशागतीच्या कामात दंग आहेत. मात्र बी बियाणे घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसेच नाहीयेत, कारण पीक विमा जमा होऊनही त्यांना एक छदामही मिळालेला नाही. रोजच शेतकरी खत बियाणे घेण्यासाठी बँकांचे उंबरे झिजवतायत, पण बँका एक रुपयाही द्यायला त्यांना तयार नाहीयेत.
तूर घातलेले दोन तीन महिने झाले, माफ होऊन दोन महिने झाले तरी आणखी चेक सुद्धा द्यायला तयार नाही. काय करायचं आम्ही, लेकरं बाळ कसे जगवायचे? आजचे दिन कशाला म्हणतात? हेच का आजचे दिन? मोदी सरकार, मोदी सरकार, आम्हाला वेगळे स्वप्न होते मोदी सरकारचे. यांनी तर आमची खूप वाटच लावलेली आहे.
मग आता हे त्याच्यामुळे आता हे आम्ही इतके प्रयत्न केले तरी आम्हाला ते काही बोलू शकत नाहीत आणि आम्ही उठून लावतात आम्हाला बँकेतून. आमचं गाव आम्ही म्हणलं कवा लावतात ते काय ते सांगत बी नाहीत. दोन तीन दोन तीन पिकाचे पैसेच ना हो, आम्ही गेल्या वर्षी भरलेला विमा तर त्याचे आले का आता सत्तर टक्के राहिले त्याचे बी देऊ देऊ म्हणजे तर देणार.
बावी गावच्या असराबाई सोनावणे यांनी आपल्या शेतात चार हजार रुपये खर्च करून पिकाच्या संरक्षणासाठी दोनशे रुपये पीक विमा भरला. मात्र विमा कंपनीनं त्यांना त्याचे फक्त वीस रुपये दिले आणि ते वीस रुपये काढण्यासाठी त्यांना बँकेत जायचं म्हटलं तर पन्नास रुपयांचा खर्च करावा लागणार आहे.
दोनशे रुपये भरले, वीस रुपये विमा आला, मग चार हजार रुपये जमिनीला खर्च झाला. मग आता हे कस कसं मी काय करायचं? आता बी आणायचं, खत आणायचं, चलता येत नाही, अपंग. आता मी काय करणार आहे? मी आष्टीला पन्नास रुपये खर्ची लागती, वीस रुपयासाठी पन्नास रुपये कमी घालायचे मी.
अशी परिस्थिती जिल्ह्यात सर्वत्रच आहे. भेंडगावचे बाबासाहेब खांडे त्यांच्या मुलीचं लग्न येत्या एकतीस तारखेला आहे. त्यासाठी ते पैशांची जुळवाजुळव करतायत. त्यांचे विम्याचे पैसे बँकेत जमा झालेत, मात्र बँकेत रोकड शिल्लक नसल्यानं त्यांना बँक पैसे देण्यास टाळाटाळ करतेय.
त्यांनी म्हणायचं पैसे आम्ही म्हणत ना किती आहेत आमच्या खात्यावर सांगा तर खा- सांगत बी नाहीत. पैसे येते न तेव्हा जाऊत, गाव नाही लागत असंच म्हणून माघारी लावतात. पिकं गेलं सर समजा झालं तरी अजून विमाच येतो आमचा. मग काय करायचं आम्ही कवर हेलपाटे घालायची बँकेला. मग आता विचारून मॅनेजरला एकदा वा आता मुलीचं लग्न एकतीस तारखेला काय करायचं आम्ही.
दुष्काळात अनेक शेतकऱ्यांनी पाणी विकत घेऊन फळबागा जगवल्या, त्यांचा विमा देखील भरला, पण आता विम्याची रक्कम मिळत नसल्यानं शेतकरी मेटाकुटीला आलाय.
दोन एकरमध्ये मी छत्तीसशे रुपये विमा भरलेला आहे. मला आजपर्यंत कुठलीही शासनाची मदत भेटलेली नाही. आतापर्यंत कुठलंही अनुदान, कुठलंही काही बागावर भेटलेलं नाही. तीन वर्षापासून बाग एक रुपया भेटलेला नसल्यामुळे बाग आता ज जळालेला आहे पूर्ण.
एकंदरीत याच्यामध्ये असं आहे की विमा कंपनीने जे शास शासनाने शेतकऱ्याकडून विमा भरून घेतला होता, तर तो जवळपास आमच्या गावामध्ये ऐंशी टक्के लोकांनी विमा भरला होता. पण त्यामध्ये विमा कंपनीने शेतकऱ्याची अशी फसवणूक केली की साधारणतः एक रुपया गुंठा असे पैसे दिले आहेत सगळ्यांना, आणि त्यामध्ये त्यांचं तर काही भागत नाही, पण ते आलेले दहा वीस रुपये हे आणायला जाण्याची सुद्धा त्यांची कुवत नाही, असे शेतकरी भरपूर आहेत.
मागच्या दोन महिन्यांपासून सगळ्याच बँकात अघोषित चलन टंचाई निर्माण झाली आहे. बीड जिल्ह्याला तब्बल साडेतीनशे कोटी रुपयांचा विमा मंजूर झालाय. मात्र अद्याप तरी कोणत्याही बँकांनी एक कवडी सुद्धा शेतकऱ्यांना वाटप केलेली नाही. मान्सून राज्याच्या उंबरठ्यावर पोहोचत असतानाच शेतकऱ्यांना बी भरण्यासाठी पैसेच नाहीयेत. अशावेळी शेतीकडे लक्ष द्यावं की बँकांचे उंबरठे झिजवायचे, हाच पेच आता शेतकऱ्यांसमोर उभा आहे. गोविंद शेळकेसह ब्युरो रिपोर्ट, ABP MAJHA, Beed.